उपमुख्यमंत्री अजित पवारांनी महिला पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांना कॉल करून धमकी दिल्यानंतर अजितदादा आणखीन अडचणीमध्ये येण्याची शक्यता आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माढा तालुका अध्यक्ष बाबा जगताप याचा आणखीन एक कारनामा समोर आलाय. कार्यालयामध्ये बसून अंमली पदार्थांचं सेवन करतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अंजली दमानियांसह सोशल मीडियावरून अजित पवारांना अनेकांचा विरोध वाढतोय. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन करून ज्या ठिकाणी अधिकारी पोहोचलेल्या होत्या त्या ठिकाणी फोन लावून त्यांच्यावरती जी कारवाई करण्यात आलेली होती ती रोखण्याचा प्रयत्न करणारा हाच तो कार्यकर्ता आहे, तालुका अध्यक्ष बाबा जगताप याचा आणखीन एक व्हिडिओ समोर आलेला आहे. तर या सगळ्या प्रकरणावरती सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, आपण पाहूयात.
साठी अजित पवारांनी अंजना कृष्णा यांना धमकवलं. ती दोन व्यक्ती कोण आहेत? तर एक अण्णा ढाणे म्हणून आहेत जे स्वतःला वाल्मिक अण्णा म्हणवतात आणि दुसरे आहेत बाबाराजे जगताप, हे स्वतःला विष्णू चाटे समजतात आणि या गोष्टीचा त्यांना गर्व आहे. आणि त्या बाबाराजे जगतापांच्या हातातला जो एक एक ई सिगरेट घेतलेला जो व्हिडिओ आहे, खरं तर ही ई सिगरेट भारतात बॅन्ड आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी, सगळे अवैध धंदे, गुंडगिरी करणारे लोक हीच या सगळ्या राजकारण्यांना हवी असतात. आणि आज ते थेट सरळ सरळ दिसले की अजित पवारांनी त्यांना पूर्ण समर्थन दिलं, एवढंच नाही तर त्या I P S अधिकाऱ्यांना धमकवलं. यासाठी ना आपण सगळ्यांनी एकत्र येऊन कारवाई करणं गरजेचं आहे आणि ती मी तर नक्कीच करणार आहे, आपणही करावी अशी माझी विनंती आहे. ज्या कार्यकर्त्यांना
अजित पवार आणि महिला आयपीएस वादामध्ये नवा ट्विस्ट आलेला आहे. चौकशीची मागणी करणाऱ्या राष्ट्रवादीच्या नेत्यानंच आता माफी मागितलेली आहे. अमोल मिटकरींनी आधी एक पोस्ट करत चौकशीची मागणी केली होती, आता पोस्ट डिलीट करत त्यांनी माफी मागितली आहे. मिटकरी यांनी आधी ट्विट केलं की त्यांनी अंजना कृष्णांच्या शैक्षणिक आणि जात प्रमाणपत्रांची माहिती युपीएससी कडून मागितलेली होती. त्यानंतर वाद आणखीन चिघळला. मिटकरी यांनी पहिली पोस्ट डिलीट करत दुसरी पोस्ट टाकली. यात त्यांनी ही माझ्या पक्षाची भूमिका नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे असं म्हटलंय. सोलापूर घटनेबाबत केलेलं ट्विट मी मागे घेत आहे आणि माफी मागत आहे असंही मिटकरींनी म्हटलंय.